तुम्ही कधी मंदिरात वारूळ पाहिला असात आणि त्यात देवीची मूर्ती? तर नमस्कार मंडळींनो, आज आम्ही गेलेलो कुडाळ तालुक्यातील पावशी गावात असलेल्या सातेरीच्या देवळात. कोकणात सातेरी देवीची अशी अनेक मंदिरं असत. या मंदिराची रचना अशी वैशिष्ट्यपूर्ण असा की दर्शनाक गेल्यावर आईच्या कुशीत गेल्याचो भास होता. सातेरी देवी ही नागकन्या असल्या कारणान आपल्याक देवळात अनेक वारुळा बघूक गावतत. सुमारे सातशे वर्षापूर्वी पावशी येथे प्रकट झालेल्या सातेरी देवीची अशीच एक कथा असा. सातेरी देवीचा आता जय मंदिर हा थंय म्हाडेश्वर नावाचा एक कुटुंब राहत होता. त्यांच्या स्वयंपाकघरातील चुलीत नेहमी एक वारूळ निर्माण होई आणि ते ता सतत पाडण्याचो प्रयत्न करीत असत. एकदा त्यांच्या चुलीत असाच एक वारूळ निर्माण झाला आणि ता वीस ते पंचवीस फुटान वाढला आणि ता वारूळ त्यांका पाडूक इला नाय. त्या रात्री सातेरी देवीन त्यांका दृष्टांत दिल्यान की मी ह्या वारुळात असय आणि ह्या ऐकून त्यांनी देवीची पूजा अर्चा करूक सुरू केल्यानी. ह्याच ता वारूळ असा आणि काय दिवसात ह्या वारूळ एवढा मोठा होत गेला की ता छपरापर्यंत जाऊन पोचला. असा म्हणतात की आता ह्या वारुळाची उंची वाढणार नाही, पण ह्या वारुळाची रचना ही नेहमी बदलतच असता. या देवस्थानाचा पावित्र्य अत्यंत काटेकोरपणे पाळला जातो. या देवस्थानाचा आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे हय होणारो निळीचो कार्यक्रम. मे महिन्याचो दुसरो सोमवार बघून ह्यो उत्सव केलो जाता. या दिवशी वीस ते पंचवीस किलोची पेज केली जाता आणि ही पेज जी आपली नीळ असतात त्यात मिसळून ती नंतर संपूर्ण वारुळाक चढव. या मोठ्या वारुळात सर्परूपान सातेरी देवी वास्तव्याक असा असा मानला जाता. देवीक प्रदक्षिणा घालताना आपल्याक तवटे, म्हाडेश्वर, भोगटे, वर्दम, पांगम यांचे वस बघूक गावतात. वस म्हणजे आपले पूर्वज. हय पण कोपऱ्यात ह्या एक असा छोटासा वारूळ असा आणि ह्या सगळ्यांची नेहमी पूजा केली जाता. ह्या एक जागृत देवस्थान असा. तुम्ही जर देवीकडे येऊन मनापासून काय मागितलं तर देवी तुमची इच्छा नक्की पूर्ण करता. ह्या देवीक भरपूर लोकांनी नवस लावतात आणि त्यांचो नवस देखील ह्यो पूर्ण होता. ही माझी माहेरची कुलदेवी असल्या कारणान आम्ही जेव्हा पण गावाक येतो तेव्हा या देवीची ओटी भरूक येतोच येतो. कोकणात अशी एकोणऐंशी सातेरीची मंदिरं असत जी एकदम प्रसिद्ध असत. तुम्ही जर कधी कुडाळात इलात तर या देवळाक येऊन नक्की भेट द्या. श्री सातेरी देव्ये नमः.